नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक तोंडावर आल्याने राजकीय हालचालींना वेग आलाय. त्यातच भाजप नेते पिचड पिता पुत्रांनी सिल्वर ऑकवर जाऊन शरद पवारांची भेट घेतली आणि तुतारी फुंकण्याचे संकेत देखील दिले. तर पिचडच्या भेटीपूर्वी जयंत पाटलांनी मोठा नेता तुतारी फुंकणार असल्याचा दावा केला. तर तुतारी फुंकणारा लवंगी फटाका निघेल असा टोलाही महाजनांनी लगावला. अकोल्यातून सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे किरण लहामटे हे आमदार आहेत. तर महायुतीचा ज्याचा आमदार त्याला हा सूत्र ठरवण्याचं दिसतंय. त्याचमुळे अस्वस्थ झालेल्या मधुकर पिचड आणि वैभव पिचडांनी शरद पवार यांची भेट घेतली. मात्र फक्त अहमदनगरच नाही तर पश्चिम महाराष्ट्रातही पवारांनी महायुतीला सुरुंग लावलेले दिसत आहे. त्यातच पश्चिम महाराष्ट्रातील साखरपट्ट्यानंतर पवारांनी आपला मोर्चा बांधणी महाराष्ट्राकडे वळवलंय. तर महा दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेपूर्वीच राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिलेल्या पिचडची घरवापसी करून शरद पवार, अजित पवार आणि भाजप असे एकाच दगडात दोन पक्षी मारण्याच्या तयारीत आहेत. मात्र पवारांची ही रणनीती विधानसभेला यशस्वी ठरवणार का, याकडे मात्र सर्वांचेच लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.